आज आपण खूप छान अशी थंडीच्या दिवसामधील नवीन पद्धतीनं मेथीच्या भाजीची नाश्त्याची रेसिपी करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीनं होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे आणि शरीराला पण खूपच पौष्टिक आहे आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ते बघू शकता मी इथं एक वाटी मेथीची भाजी घेतलेली आहे आणि या मेथीच्या भाजीला मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि धुतल्यानंतर अशी चिरून पण घेतलेली आहे. तर इथं बारीक अशी चिरून घ्यायची आहे. तर त्यामध्ये इथं आपण कांदा टाकून घेणार आहोत. तर इथं मी एक असा बारीक कांदा घेतलेला आहे आणि असा बारीक चिरून पण घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं मी अर्ध टोमॅटो घेतले होतं, ते पण ह्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेलं आहे, ते पण टाकायचं. आणि इथं एक हिरवी मिरची घेतली होती, ती पण टाकायची. तर इथं मी एक चमचा रवा घेतलेला आहे. रवा इथं मी बारीक रवाचा वापर केलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. इथं अद्रक लसूण पेस्ट मी अर्धा चमचा घेतलेली आहे, ती पण टाकायची. इथं अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, ती पण टाकायची. तिखट तुमच्या सोयीनुसार घ्यायचं. आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, हळद पण टाकून घ्यायची. इथं मी ओवा अर्धा चमचा घेतलेला आहे, तो काय करायचा असा हातावर चोळायचा आणि याच्यामध्ये टाकायचा. तर ते पण असा व्यवस्थित पीस करून टाकायचा. आणि इथं एक चमचा मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, तीळ पण ह्याच्यामध्ये टाकायचे. तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये टाकायचा. आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आणि मीठ टाकल्यानंतर आता आपल्या ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. तर इथे मी 2 चमचा बेसन पीठ पहिला टाकून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर इथे एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. आता जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना, ते हे वाटीमध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व असं मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि हे काय करायचं, सगळं असं व्यवस्थित मिक्स करायचं. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि इथं आपल्याला लागलं बेसन पीठ की ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. पहिल्या आधी हे मिक्स करायचं. तर इथे बघू शकता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला आणखी बेसन पीठ लागणार आहे, म्हणून ह्याच्यामध्ये आपण आणखी बेसन पीठ टाकून घेणार आहोत. तर इथे मी 2 चमचे आणखी बेसन पीठ टाकणार आहे आणि परत हे मिक्स करून घ्यायचं. हे चांगलं असं मिक्स करायचं.
तर आणखी आपल्याला आता इथं बेसन पीठ टाकल्यानंतर आपण मळून घेतलेलं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ओतणार आहोत, जास्त पण नाही पाणी ओतायचं. आणि पाणी ओतल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं. आणि हा नाश्ता खूपच छान होणार आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. लहान मुलांच्या डब्यासाठी पण हे तुम्ही देऊ शकता. तर ह्याच्यामध्ये थोडंसं आणखी पाणी ओतणार आहोत आपण. पाणी हे एकदम जास्त ओतून नाही घ्यायचं, थोडं थोडंसं ओतायचं. आणि समजा तुमचं मिश्रण जर हे जास्तच पातळ झालं तर ह्याच्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आणि मीठ ते कमी असेल तर ह्याच्यात तुम्ही चेक करून घ्यायचं. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, पॅन आपण चांगला असा गरम करून घ्यायचा. तर इथे पॅन आपला चांगला गरम झालेला आहे. आता त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि तेल हे असं पसरवून घ्यायचं. हे सर्व साईडने असं व्यवस्थित पसरून घ्यायचं. तर आपण तेल हे व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. गॅस हा पूर्णपणे बारीक करायचा आणि मिश्रण तयार केलेलं होतं ना ते असं टाकून घ्यायचं. तर असे थोडं थोडं करून असं टाकायचं आणि हाताच्या साहाय्याने असं पसरवून घ्यायचं. आणि असं जर हाताला जास्त असं चिटकायला लागलं ना थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि हे पसरवून घ्यायचं. तर इथे काय करायचं, जास्त असं पातळ पण करून घ्यायचं नाही, मध्यम असं ठेवून घ्यायचं. तर हे बघा मस्त असं गोल आकार आपण दिलेला आहे. तर आता ह्याला मध्यम गॅसवर काय करायचं, 1-2 मिनिटं वाफवून घ्यायचं. तर ह्याच्यावर आपण आता झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून 2 मिनिटं चांगलं असं वाफलून निघायचं. तर इथे आपले 2 मिनिटं झालेले आहेत. तर आपण आता इथं झाकण काढून घेत आहोत. आणि झाकण काढल्यानंतर बघू शकता छान असं वाफरलेलं पण आहे आणि आपल्या हाताला पण असं चिटकत नाही. तर ह्याच्यावर ना असं थोडंसं तेल लावून घ्यायचं, असं तेल लावायचं वरनं पण. आणि आता आपण पलटी करून घेणार आहोत. तर सगळी साईडने आधी व्यवस्थित हलकं करून घ्यायचं आणि हलकं केल्यानंतर हे आता आपण पलटी करणार आहोत. आता हे पलटी केल्यानंतर खालची साईड पण छान अशी भाजून घ्यायची. तर इथे बघू शकता आपण दोन्ही साईडनी छान असा लालसर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि मस्त असा आपला हा नाश्ता तयार पण झालेला आहे. खूप छान वास पण सुटलेला आहे, खायला पण एकदम मस्त लागणार आहे. की तुम्ही कुठल्या चटणी बरोबर पण खाऊ शकता किंवा असा नुसता खाल्ला तरी पण चलतो, म्हणून घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटीचं बटन अवश्य दाबा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.